जळगाव जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या संबंधी ज्यांनी प्रखर भूमिका शेतकऱ्यांना सर्वांचे प्रिय नेते सन्माननीय उन्मेषदादा पाटील, त्याचप्रमाणे आपले महाविकास आघाडीचे आपल्या जळगाव लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख सन्माननीय गुलाबरावजी वाघ साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्या जळगाव जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख विष्णुदादा बंगाळे, त्याचप्रमाणे ज्यांनी नुकताच मुंबई येथे मातोश्रीवर पक्ष प्रवेश केला असे आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष त्याचप्रमाणे हिवरकर साहेब व सर्व महाविकास आघाडीचे इथे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महत्त्वाचे पदा.
काय तुमचा दुसऱ्या टप्प्यात प्रचार आहे, कसा प्रतिसाद आहे, काय नेमकी परिस्थिती आहे सध्या?
दुसऱ्या टप्प्यातल्या आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांची भेटी आणि एक नियोजन याचे आजचे आमचे मेळावे सुरू आहेत. ग्रामीण भागातला आजचा हा शेवटचा मेळावा होता. चांगला प्रतिसाद खालून सर्वसामान्य लोकांमधून या ठिकाणी मिळतोय. आम्ही जे आव्हान मतदारसंघाला करतोय की पहिल्यांदा तरुण खासदार होण्याची आपल्या मतदारसंघात संधी आहे आणि एकदा बदल करून बघायचा आहे की दरवेळी संधी या मतदारसंघात उमेदवार न पाहता भाजपला दिली जाते. यावेळेस उमेदवाराकडे बघून, नवीन पक्षाकडे बघून आपण शिवसेनेला एकदा संधी देऊन बघावी, या आव्हानाला लोक प्रतिसाद देताना त्या ठिकाणी दिसतात.
काल महायुतीचा मेळावा झाला, बरीचशी आगपाखड तुमच्यावर झाली. पारोळ्यामध्ये बोकड विक्रीला मिळतात, म्हैसे बकरे मिळतात असे अशा शब्दात टीका झाली तुमच्यावर.
काय मोठे लोक आहेत, सत्ताधारी आहेत, पैसेवाले आहेत, अनेक प्रमुख पदं त्यांच्याकडे, ते कोणाला काही बोलू शकतात.
तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून उन्मेषदादांनी माघार घेतली.
माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायला किंवा याला हा आमचा दोघांचा एकत्रित आणि अतिशय समजूतदारपणे निर्णय आहे. मी काही एवढा लहान नाही की त्यांनी मला काही सांगावं आणि मी ऐकावं. हा आमचा दोघांचा एकत्रित घेतलेला निर्णय आहे.
आता काल तुम्हाला मंगेश मंगेश चव्हाणांनी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी म्हटलं की मित्राला बळीचा बकरा केलं, किमान परमेश्वर नगरपालिकेची तरी निवडणूक लढण्यापुरती त्यांच्यामध्ये ताकद राहू दे, अशा पद्धतीने.
मी सांगितलं ना, ते काही बोलू शकतात. ते खूप जास्त अनुभवी आहेत राजकारणातले, त्यांना खूप जास्त कळायला लागलेलं आहे जिल्ह्याचं राजकारण. ते बोलू शकतात फार जास्ती. त्यांनी विसरू नये त्यांच्या कशा कशा सुरुवात कोणी कोणी केलेलं आहे आणि आपलं राजकीय वय किती आहे त्यांनी विसरू नये. थोडं कमी बोलावं म्हणजे कसं असतं, पुढे अजून भरपूर एक दिवाळीने कोणी राजाही होऊन जात नाही आणि एक दिवाळीने कोणी भिकारी होऊन जात नाही. म्हणजे उरलेल्या ठिकाणी थोडंसं कामी येईल. जसं आपण म्हणतो ना, जीवनात एक रिव्हर्स गिअर टाकायला जागा ठेवायची असते माणसांनी, तर गाडी धडकते ती. याचं मला त्यांना एक मित्रत्वाचा सल्ला आहे.
सर, आपल्याला पिक्चर आहे बात.
असं ते बकरे म्हणू द्या, अजून काय म्हणायचं ते म्हणू द्या.
दादा, अर्धे
चांगलं आहे. आमचा पक्ष विरोधात आहे, ते सत्तेतली लोक आहेत, अनेक पक्ष त्यांच्याकडे आहेत, अनेक आहे. आणि राहिला प्रश्न, त्यांना जर आता वाटत असेल या मैत्रीसाठी मी काय काय केलेलं आहे, मैत्रीसाठी बकरा झालो तरी मी आनंदात आहे.
अर्ध्या अर्ध्या भावात घेतलेले
दादा,
खासदारकीची उमेदवारी घेऊन.
फटाके अर्ध्या भावाने विकावा लागतील तुम्हाला असं म्हटलेलं आहे त्यांनी आणि संपलेला पिक्चर आहे बुवा असं असं म्हटलेलं आहे.
हम्म काय
अर्ध्या भावात फटाके विकावं लागतील तुम्हाला.
पारोळ्यात बुवा निम्मे पारोळ्यात बुवा निम्मे किमतीत फटाके.
फटाके घेतले ते अर्ध्या भावात विकावं लागतील.
नाही, मी पहिलेच सांगितलं, माझ्या एकही भाषणात आपल्याला जाणवणार नाही की मी कुठेही निवडणुकीच्या किंवा निवडायच्या भाषा करतोय. आणि त्यात इतका बालिशपणा मी कधीच करत नाही की ते फटाके वगैरे घेऊन ठेवणे आणि घेऊन ठेवायची मला काय गरज आहे. माझ्या गावातच फटाक्याची फॅक्टरी आहे, दोन मिनिटात फटाके घेऊन जातील मी निवडत.
ठीक आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.